गुन्हे शाखा युनिट पाच चे पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर शहरातील दारूच्या दुकानात झालेल्या चोरीचा तपास सुरू होता. ही चोरी काही दिवसांपूर्वी घडली होती आणि चोरट्यांनी दुकानातील रोकड आणि दारूच्या बाटल्या चोरून नेल्या होत्या. तपासादरम्यान युनिट पाचच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशन आणि तांत्रिक पुरावे यांच्या आधारे दोन संशयितांवर लक्ष केंद्रित केलं. शेवटी सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता दोघांनाही अटक करण्यात आली. पोलिसांनी आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू आहे.
अ, नागपूर शहरात अ, मागील काही दिवसात अ, वेगवेगळ्या अ, देशी दारू दुकाने व बारमध्ये अ, चोऱ्यांचे प्रकार होत होते. अ, सदर प्रकरणात तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकातील पोलीस अंमलदार अनिस खान यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की आरोपी अरविंद उर्फ बंटी अशोक घनसुरे, राहणार गल्ली नंबर तीन, कुशीनगर, जरीपटका, हा व त्याचा साथीदार मिळून अ, सदर अ, चोऱ्या करत आहेत. या बातमीवरून अ, अधिक तपास करत असताना आरोपी अ, अरविंद उर्फ बंटी अशोक घनसुरे यास ताब्यात घेऊन अ, त्याच्याकडे अ, मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने तपास करत असताना त्याने त्याचा साथीदार विजय उर्फ काल्या निर्मलकर याच्यासोबत मिळून अ, लकडगंज येथील आगलावे देशी दारू दुकान, जरीपटका येथील आतिश बार तसेच पारडी पोलीस ठाणे हद्दीतील बी वाय पाटील देशी दारू दुकान या ठिकाणी अ, चोऱ्या केलेल्या बाबत कबुली दिली. तसेच चोरी करून जात असताना त्यांनी सदर ठिकाणचे जे सी पी यू व डी व्ही आर आहे ते देखील चोरी करून नेलेले होते. आरोपीकडून अ, रोख रक्कम व डी व्ही आर व सी पी यू असा एकूण अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे व पुढील कायदेशीर कारवाईकरिता आरोपी अशोक अ, बंटी अ, अरविंद उर्फ बंटी अशोक घनसुरे याला जरीपटका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई आहे ही अ, गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.